रासायनिक खताच्या चॅप्टरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी रासायनिक खताचे प्रकार असा भाग दिलेला आहे. रासायनिक खताच्या चॅप्टरमध्ये तुम्हाला हे जे प्रकार दिलेले आहेत त्यामध्ये सविस्तर आपण मुद्देसूद मांडणी केलेली आहे. त्यामध्ये पहिला प्रकार येतो तो म्हणजे एकेरी खत. एकेरी खतामध्ये पुन्हा तीन प्रकार येतात, त्यामध्ये नत्रयुक्त, स्फुरदयुक्त आणि पालाशयुक्त. आता अगोदर आपण या ठिकाणी या खताच्या प्रकारानुसार त्याच्या व्याख्या आणि त्याचे गुणधर्म काय आहेत ते आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकेरी खत. पहिला मुद्दा घेतल्यानंतर रासायनिक खताच्या प्रकारामध्ये एकेरी खत हा घेतल्यानंतर त्याची व्याख्या आपल्याला ही सांगता येईल, एकच मुख्य पीक पोषक अन्नद्रव्य म्हणजेच नत्र, स्फुरद, पालाश पुरवणाऱ्या खतांना एकेरी खत असं म्हटलं जातं. लक्षात घ्या, एकच पीक मुख्य अन्नद्रव्य जे आहे पिकाला लागणारं मुख्य अन्नद्रव्य, मग त्याने त्या ठिकाणी नत्र, स्फुरद आणि पालाश यापैकी एक मूलद्रव्याचा किंवा एक अन्नद्रव्याचा पुरवठा ते एकमेव एक प्रकारचं खत करेल, त्याला आपण एकेरी खत असं म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी या एकेरी खतात गुणधर्म जर बघितले तर त्यांची सांगायचं म्हटलं तर अपेक्षित असणारं जे उत्पन्न आहे किंवा अन्नद्रव्य यांची मात्रा पूर्णपणे भागवणे सहज शक्य होत नाही. अशा वेळेला आपल्याला या अन्नद्रव्याची गरज भागवण्यासाठी नत्रयुक्त खताचा पुरवठा करणं गरजेचं आहे किंवा स्फुरदयुक्त किंवा पालाशयुक्त असे तीन भाग पडलेले आहेत. या तीन भागामध्ये आपण जर गेलो तर अशा खतामधून आपल्याला जे दुय्यम स्वरूपाचे अन्नद्रव्य लागतात त्यामध्ये कॅल्शियम, गंधक या व्यतिरिक्त जस्त, बोरान सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये यांचाही अप्रत्यक्षरित्या या खतामधून पुरवठा केला जातो. आता त्यामध्ये पहिलं बघूया ते म्हणजे नत्रयुक्त खत. ज्या एकेरी व्याख्या हे सांगेल आपल्याला की ज्या एकेरी रासायनिक खतामध्ये मधून नत्राचा पुरवठा केला जातो, एकमेव कशाचा, याच्यामधून फक्त नत्र पुरवला जाईल म्हणून त्याला नत्रयुक्त एकेरी खत असं म्हटलेलं आहे. ज्या एकेरी रासायनिक खतातून व्याख्या सांगेल, खतामधून नत्राचा पुरवठा केला जातो त्याला नत्रयुक्त एकेरी खत असं म्हणतात. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर युरिया आणि अमोनियम सल्फेट अशी ही दोन उदाहरणं एकेरी नत्रयुक्त खताची आहेत. दुसरं बघूया ते म्हणजे स्फुरदयुक्त एकेरी खत. स्फुरदयुक्त एकेरी खतामध्ये ज्या एकेरी खतामधून स्फुरद या अन्नद्रव्याचा पुरवठा केला जातो त्याला स्फुरदयुक्त खत एकेरी खत असं म्हणायचं. त्यामध्ये उदाहरण म्हटलं तर single super phosphate, double super phosphate, triple super phosphate अशी त्याची उदाहरणं आपल्याला सांगता येतील. त्याच्यानंतर तिसरा भाग आहे पालाशयुक्त एकेरी खत. पालाशयुक्त एकेरी खतामध्ये ज्या एकेरी रासायनिक खतामधून पालाश या प्रमुख अन्नद्रव्याचा पुरवठा केला जातो, त्याला पालाशयुक्त एकेरी रासायनिक खत असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ म्युरेट ऑफ पोटॅश आणि सल्फेट ऑफ पोटॅश असे दोन उदाहरणं या पालाशयुक्त खताचे आहेत. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या प्रकाराकडे जाऊ. एकेरी खत लक्षात आलेलं असेल. त्याच्यानंतर आपण संयुक्त खत, जे संयुक्त खताची व्याख्या काय सांगेल, दुसरा प्रकार येतो एकापेक्षा अधिक अन्नद्रव्य, मग त्यापैकी नत्र, स्फुरद, पालाश असलेली व रासायनिक प्रक्रियामधून तयार केलेल्या खतांना संयुक्त खत असं म्हणतात. लक्षात घ्या, संयुक्त खताची व्याख्या काय सांगता येईल, सांगितली एकापेक्षा अधिक अन्नद्रव्य असलेले, मग नत्र, स्फुरद किंवा पालाश यापैकी एक किंवा दोन असते, एकापेक्षा अधिक म्हटलेलं आहे, नत्र, स्फुरद, पालाश यापैकी एक किंवा दोन अशी अन्नद्रव्ये आणि यांची रासायनिक प्रक्रियेमधून तयार केलेल्या खतांना संयुक्त खत असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ याचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर DAP म्हणजे डायअमोनियम फॉस्फेट, तुमचे थोडक्यात त्याचा ग्रेड 2 1846 असा दिसून येईल, बरोबर. हे DAP जे आहे किंवा दुसरं नायट्रोफॉस्फेट म्हणजे 10-26 26 आपण त्याला म्हणतो किंवा नायट्रोफॉस्फेट असं त्या खताच्या पोत्यावर लिहिलेलं असतं. ही संयुक्त खताची उदाहरणं आहेत. आता या खताची प्रत जर बघितली, गुणधर्म बघितले तर या खताची भौतिक अवस्था अतिशय चांगली असते. ही खतं मातीतील नत्र, स्फुरद या अन्नद्रव्याचा पुरवठा करतात. नत्र हा नायट्रेटमध्ये असतो, जो पिकांना उपलब्ध स्वरूपात लागतो. कोणतंही पीक नत्र हे नायट्रेटच्या स्वरूपात घेतं व अमोनियाच्या स्वरूपात तो व 50 ते 90% स्फुरद पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपात असतो, म्हणजे विद्राव्य स्वरूपात असतो. अन्नद्रव्याचं प्रमाण, गुणोत्तर, त्याचं स्वरूप, जमिनीत होणारी आम्ल व विम्लता इत्यादी बाबीवर खताची किंमत ठरवत असते. लक्षात घ्या, कोणत्याही खताची किंमत ठरते त्यावेळेस त्या ठिकाणी रासायनिक प्रक्रियेतून तयार करत असताना त्या खताचा कोणता द्रवरूप घटक जो विरघळतो पाण्यामध्ये त्याची त्या ठिकाणी किती मात्रा वापरली, त्यानुसार त्याची आम्लता कशी आहे आणि विम्लता कशी आहे, म्हणजेच थोडक्यात साम कसा आहे, यानुसार त्या ठिकाणी ती गुणवत्ता ठरवली जात असते. संयुक्त खत लक्षात आलं. आता आपण पुढच्या प्रकाराकडे जाऊ, ते म्हणजे मिश्र खत. निरनिराळ्या रासायनिक खतांच्या भौतिक मिश्रणास मिश्र खत असं म्हणतात. निरनिराळे रासायनिक खताचं एक भौतिक मिश्रण त्याला मिश्र खत असं म्हटलं जातं. आता हे मिश्र खत आपल्याला तयार करता येतं कसं, जसं मी तुम्हाला या ठिकाणी एकेरी खतच सांगितले, नत्रयुक्त, स्फुरदयुक्त आणि पालाशयुक्त. या खतांपैकी तीन खतं आहेत, नत्र, स्फुरद आणि पालाश.
यांचं भौतिक मिश्रण आपल्या हाताने मिसळवायचं आहे, पण कसंही नाही, दिलेल्या शिफारशीप्रमाणे त्या पिकाला कोणती गरज आहे आणि त्या कोणत्या गरजेनुसार त्याची मिश्रण करणं गरजेचं आहे, त्यानुसार त्या ठिकाणी ते ठरवलं जातं. ही खतं मातीतील एक किंवा दोन अन्नद्रव्याचा पुरवठा करतात. मिश्र खतं काय करतात? एक किंवा दोन अन्नद्रव्याचा पिकांना किंवा मातीला पुरवठा करण्याची क्षमता या मिश्र खताची असते. ही खतं एकमेकात एकजीव मिसळून मिश्र खतं बनवली जातात, एकमेकामध्ये मिसळले जातात, त्याला भौतिक मिश्रण, हाताने मिसळून एकमेकात मिसळून मिश्र खते बनवली जातात. खतातील अन्नद्रव्य सहयोगी अवस्थेत असतात. सहयोगी म्हणजे एकमेकाला पूरक असणार. ती शक्यतो त्या ठिकाणी मिसळत असताना संभावनाही बघावं लागेल, त्या खताची प्राकृतिक अवस्था कशी, प्राकृतिक अवस्था कशी आहे आणि त्या अवस्थेत ती असतात, त्यामुळे ती बनवत असताना त्या ठिकाणी त्याचाही भाग आपल्याला विचारात घ्यावा लागतो. त्याचबरोबर खतातील अन्नद्रव्य सहयोगिक अवस्थेत नसून ती प्राकृतिक मिश्रण स्वरूपात आपल्याला आढळतात. थोडक्यात सरळ बाजू आहे, मिश्रण प्राकृतिक हाताने तयार, त्याचे शरीर कसं आहे त्याच्याही त्यालाही महत्व आहे, हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. खते हे चूर्ण किंवा दाणेदार स्वरूपात असतात. भेसळीची शक्यता संभवते. भेसळ कशी आहे? मिश्र खतामध्ये भेसळ होऊ शकते, लक्षात ठेवा. मिश्र खतात हे भौतिक मिश्रण आहे, त्याच्यामुळे या मिश्र खतामध्ये भेसळ असू शकते कमी अधिक प्रमाणात. भेसळ तर सध्या सगळीकडेच आहे तसं बघायला गेलं तर, पण मिश्रणामध्ये भेसळ करणं म्हणजे होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात दुमत नाही. उत्पादनात किंवा उत्पादक जो काय आहे, उत्पादकांना मिश्र खते वापरणं जास्त फायदेशीर ठरतात. उदाहरणार्थ 18 18 10, 10 20 20 आणि जुना ग्रेड होता आपल्याकडे तो खताचा म्हणजे 20 20 0. कोणता? 20 20 0. आता त्याच्यानंतर पुढचा पाहू तो म्हणजे द्रवरूप खत. द्रवरूप ज्या खताला नत्रस, पुरद, पालाश या इतर अन्नद्रव्य पुरवणारे घटक द्रव स्वरूपात असतात. ज्या खतामध्ये नत्रस, पुरद, पालाश हे जे तीन मुख्य अन्नद्रव्य आहेत, इतर अन्नद्रव्याबरोबर पुरवणारे जे घटक द्रव स्वरूपात असतात त्याला द्रवरूप खत असं म्हणतात. उदाहरणार्थ 19 19 19, 12 61 0, 0 52 34, 13 0 45 अशी वेगवेगळ्या दर्जाची खतं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. त्याच्यानंतर पहा पुढे आवरणयुक्त खते.
आवरणयुक्त पिकांना अन्नद्रव्याचा पुरवठा योग्य प्रमाणात नियमित व बराच काळ होत राहावा यासाठी दाणेदार खतावर काय केलं जातं? वेष्टन चढवलं जातं, कव्हर. वेष्टन म्हणजे कव्हर थोडक्यात येईल. काही शब्द मराठीत असे सांगावं लागतात आणि तसे समजत नाही. वेष्टन म्हणजे कव्हर चढवलं, त्यामध्ये वरून एक आवरण बसविलं पिकांना. मग या आवरणयुक्त खतामध्ये त्या दाणेदार खतावर किंवा एका प्रकारे नियमित बराच काळ त्या अन्नद्रव्याचा ऱ्हास होऊ नये, मातीतून नुकसान होऊ नये म्हणून त्याच्यावर वेष्टन चढवलं जातं, म्हणजे आवरण चढवलं जातं. म्हणजे ते अन्नद्रव्य मातीमध्ये योग्य त्या प्रमाणात काही कालावधीसाठी टिकून राहावं आणि त्याचा पुरवठा हळूहळू पिकांना होत राहावा करिता आवरण त्या ठिकाणी चढवलं जातं. आवरण हे पिकांना अन्नद्रव्याचा पुरवठा टाळता येतो. निचऱ्यावाटे खताचा नाश कमी होतो. या काय होतं या ठिकाणी? जेवढे अन्नद्रव्य आहेत ते मातीतल्या पाण्यामध्ये किंवा ओलाव्यामध्ये मिक्स झाले की ते पाणी मुळं शोषणार आहे आणि त्याची गरज नसल्यास काही काळानंतर ते अन्नद्रव्य जर लागत असेल तर ते अन्नद्रव्य त्या ठिकाणी टिकून राहील. इतर गोष्ट आहे निचरा. जास्त पाणी झालं ते निचऱ्यावाटे त्याच्याबरोबर त्यांनी अन्नद्रव्य निघून जाऊ शकतं, असे होत नाही. म्हणून आवरणयुक्त खत हे सुरक्षित आहे. थोडक्यात म्हटल्यावर खतावर वेष्टन केलं जातं. खताचे दाणे जे असतात त्याच्या वेष्टन म्हणजे कव्हर चढवलं जातं. आणि दुसरी गोष्ट, पॉलिइथिलीनचं आवरण असतं. आता वेस्टर्न म्हणजे कव्हर कशाचं चढवलं जातं? पॉलिइथिलीनचं आवरण असतं. कशाचं? पॉलिइथिलीनचं आवरण त्या ठिकाणी असतं. हे आवरण चढवले गेल्यामुळं बरंच नुकसान अन्नद्रव्याचं व्हायचं टाळलं जातं. या वेष्टनामुळे मिश्र खताला चिकटपणा, एकमेकाला चिटकून बसण्याचं जे प्रमाण आहे ते या खतामुळे, वेष्टन केल्यामुळं किंवा आवरण चढवल्यामुळं ते कमी होतं. त्याचबरोबर पुढचं प्रकार येतो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य पुरणारी खतं. विशेषतः याच्यामध्ये बोरॉन, तांबे, मंगल, जस्त, मॉलिब्डेनम, निकेल अनुक्रमे आपल्याला बाजारात हे ज्या सही जवळपास 8 सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत आपल्याकडे अभ्यासकासाठी, यापैकी जे अन्नद्रव्य हे आहेत हे आपल्याला अनुक्रमे बाजारामध्ये बोरॅक्स पावडर, त्याचबरोबर copper sulphate, manganese sulphate, zinc sulphate, ammonium molybdate या वेगवेगळ्या नावाने आपल्याला बाजारात उपलब्ध मिळतात. काही कंपनीने कॉम्बी म्हणून वापरलेलं आहे, कॉम्बी 2 म्हणजे ग्रेड 2चं खत जे पाण्यात विरघळलं की काही मिनिटामध्ये विरघळतं आणि ते लगेच आपण मुळाच्या कक्षेमध्ये जर दिलं आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीच्या ठिबक सिंचनाद्वारे तर ते सहज झाड त्या ठिकाणी, ती वनस्पती त्या ठिकाणी मुळाकडून शोषलं जाईल आणि त्या ठिकाणी त्याचा प्रभाव वाढेल. अतिशय प्रभावीपणे वापरले जाणारी खतं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि द्रवरूप खतं आहे. त्याला आपल्याला फर्टिगेशन म्हणून तंत्रज्ञानानं वापरता येतात. त्या ठिकाणी यानुसार आपण जर गेलो तर त्या ठिकाणी बाजारामध्ये आपल्याला borax powder, copper sulphate, magnesium sulphate इत्यादी अनुक्रमे नावाने आपल्याला बाजारात बघायला मिळतात आणि ते उपलब्ध आहेत. बाजारातून ते आपण खरेदी केल्यानंतर ते आपल्याला आणून, विकत आणून द्रवरूप पद्धतीनं सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवणारी खतं म्हणून पुरवठा करता येतात. आता यामध्ये कॉपर सल्फेटचं नाव जर घेतलं, कॉपर हे तांबयुक्त खत आहे. ही खतं चिलेटेड स्वरूपात म्हणजे पाण्यात टाकली की ती लगेच विरघळतात आणि विरघळल्यानंतर ती लगेच वनस्पतींना उपलब्ध होतात. अशा स्वरूपाची माहिती तुम्हाला या चॅप्टरमधल्या या याच्यामध्ये लिहावी लागेल. रासायनिक खताचे प्रकार, यापैकी हे एवढे प्रकार आहेत, हे प्रकार तुम्हाला सविस्तर लिहायचे, मुद्देसूद लिहायचे, त्याच्या व्याख्या लिहायचे आणि त्याचे थोडेसे गुणधर्म आणि उदाहरणही लिहायचे. एकेरी खताचा असेल तर एकमेव एक अन्नद्रव्य पुरवणारा एकेरी खतात नत्र म्हणजे युरिया आहे. त्याच्यानंतर स्फुरदयुक्तमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, पालाशयुक्तमध्ये मी सांगितलं muriate of potash, sulphate of potash, संयुक्त खतातले DAP 1840, मिश्र खतामध्ये असं काही नसतं, एक संयुक्तिक तिन्ही खतं एकत्रित केली जातात. द्रवरूप खतामध्ये तुम्हाला 0 52 34 12 61 0 19 19 ही उदाहरणं, त्याची सगळी माहिती आणि त्याचे गुणधर्म, त्याचे गुण काय आहे त्या प्रकारच्या खताचे, ही एवढी माहिती तुम्हाला या मुद्द्यामध्ये लिहिणं अपेक्षित आहे. परीक्षेला तुम्हाला प्रश्न कसा विचारला जाईल तर रासायनिक खताचे प्रकार स्पष्ट करा, 8 गुणासाठी प्रश्न आहे. किती? 8 गुणासाठी. तर 8 गुणासाठी तुम्हाला हे सगळे मुद्दे धरून याची जी व्याख्या, त्याची उदाहरणं आणि त्याची गुण काय आहेत हे तुम्हाला तिथे लिहिले तर त्या ठिकाणी तुम्हाला 8 गुण पडतील. तर धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पहा आणि त्यामध्ये आपल्याला पुढच्या भागामध्ये आपल्याला पुढचा व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल.